बाळा, आज आपण एक चित्र काढणार आहोत, पण त्याबरोबर गोष्ट सुद्धा सांगायची आहे. म्हणजे चित्र तर काढतो, पण गोष्ट? हो, मी एक वस्तू सांगते, तू तिचं चित्र काढ आणि मग त्याबद्दल थोडंसं बोलायचं. चल, आधी काढ सूर्यफूल. हे बघ आई, मी मोठं पिवळं सूर्यफूल काढलं आणि ते सूर्याकडे बघत आहे. वा, किती सुंदर. आता सिंह काढून दाखव बघू. हा सिंह आहे. तो जंगलाचा राजा आहे. त्याचे केस खूप जाड आहेत. शाब्बास, तू तर चित्रात जीवच उतरवला. रंग, शब्द आणि कल्पना तिन्हीचा वापर केलास. आई, मला दररोज अशीच चित्रकथा करायची आहे. हो रे, असंच करत राहिलास तर तुझी कल्पनाशक्ती आणि शब्दसंपत्ती दोन्ही तेजीत वाढतील.